नमस्कार. Palghar News Network YouTube चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर यूट्यूबकडून मला आज ही सिल्वर प्लेट मिळालेली आहे आणि आपण पाहू शकता, पालघर न्यूज नेटवर्कचा हा नवीन उच्चांक आहे. गेल्या 6 वर्षापासून पालघर जिल्ह्यामध्ये आम्ही पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, वसई, पालघर, डहाणू आणि तलासरी या सर्व तालुक्यातल्या बातम्या आम्ही ग्रामीण भागातल्या असो की शहरी भागातल्या असो, राजकीय असो की सांस्कृतिक असो, या सर्व बातम्या आम्ही या Palghar News Network चॅनलवर सतत पूर्णपणे दाखवत असतो आणि आपण या बातम्या आवर्जून पाहतात आणि जास्तीत जास्त लाईक, शेअरसुद्धा आपण करून आपल्याला हे जे सबस्क्राईब मिळवून दिलं, त्यामुळे आपण जे आम्हाला या चॅनलला सहकार्य केलं त्याबद्दल सर्व श्रोत्यांचं, पालघर जिल्ह्यातील तमाम नागरिकांचं आम्ही धन्यवाद मानतो आणि असंच आपलं प्रेम, आपला आशीर्वाद आमच्या या चॅनलच्या पाठीशी राहू द्या, एवढंच बोलून आम्ही आणखीन आपल्याकडे जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये पोहोचून ज्या समस्या असतील पालघर जिल्ह्यातल्या, ज्या घडामोडी असतील त्या दाखवण्याचा प्रयत्न करू आणि पुढे गोल्डन प्लेट मिळवण्यासाठी आमची वाटचाल सुरू राहील असा आपण आशीर्वाद द्याल हीच विनंती.